शिल्पा डोमकुंडवाड, अधिष्ठाता, वैद्यकीय महाविद्यालय नांदेड यांनी औषधी येण्यासाठी दोन तीन दिवस अवधी लागणार असल्याने समाजातील दानशूर व्यक्ती व संस्था यांनी पुढे येऊन सहकार्य करावे असे आवाहन केले आहे. त्याच धर्तीवर शिवसेना विधानसभा मतदारसंघ क्षेत्र प्रमुख लोकनेते ज्योतिबा खराटे यांच्या आदेशानुसार व तालुका प्रमुख उमेश जाधव, ज्येष्ठ पत्रकार विजय आमले, उपजिल्हा प्रमुख जितू चोले, शहर प्रमुख निर्धारी जाधव, गटनेते दीपक कांबळे, शहर समन्वयक बालाजी वाघमारे, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, आरोग्य तथा स्वच्छता समिती सभापती विजय कामटकर, गटनेत्या आशा जाधव, युवती सेना तालुका प्रमुख सुरेखा तळणकर, आदर्श कास्तकार रवींद्र बेहरे, पाटील शेकापूरकर, उपतालुका प्रमुख अरविंद देवणे, युवासेना शहर प्रमुख शेख वसीम, उपशहर प्रमुख कनिष्क वानखेडे, शिवशक्ती भीमशक्ती शहर प्रमुख ऋषिकेश खंडारे, उपशहर प्रमुख गोविंद शेवाळे, विजय मिरटकर, सचिन कामटकर, सचिव मार्गमवार, अशोक धोत्रे, संतोष लिमकर, गजानन देवकर, बालाजी तळणकर, छायाचित्रकार सोपान मुंडे, लखमापूर शाखा प्रमुख विलास पाटील, माजी उपसरपंच प्रफुल्ल पारसकर, मुरलीकर, अभय वर्मा व शिवसैनिक, युवा सैनिक, युवती सेना, आजी माजी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत ग्रामीण रुग्णालय माहूर यांना रुग्णांसाठी औषधी, गोळ्या, सलाईन, इंजेक्शन भेट म्हणून नऊ ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजता देण्यात आले. यावेळी रुग्णसेवक प्रेमी मंडळी, सन्माननीय पत्रकार मंडळी, रुग्ण, विविध सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. तालुका प्रमुख उमेश जाधव, ज्येष्ठ पत्रकार विजय आमले, शहर प्रमुख निर्धारी जाधव, माजी गटनेते बालाजी वाघमारे, युवासेना उपजिल्हा प्रमुख जीतू चोले, युवती सेना तालुका प्रमुख सुरेखा तळणकर यांनी ग्रामीण रुग्णालय माहूर येथे असलेल्या असुविधांचा पाढा वाचला व शिंदे सरकारचा जाहीर निषेध करून अधीक्षक डॉक्टर विक्रम राठोड, डॉक्टर अभिजित आंबेकर, प्रशासकीय विभाग शिवाजी सोळंके यांना शिवसेनेच्या वतीने औषधी, गोळ्या, इंजेक्शन, बँडेज इत्यादी आरोग्य साहित्य भेट दिले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवसेना सोशल मीडिया विधानसभा मतदारसंघ प्रमुख किनवट माहूर गजानन चव्हाण, गजानन जयस्वाल इत्यादींनी परिश्रम घेतले. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.